नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. आज आपण रामरक्षा या विषयावर चिंतन करणार आहोत. रामरक्षा ही आपल्या भोवती एक रक्षा कवच कसं तयार करतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. हे ज्या प्रकाराने अभ्यास चिंतन करताना जे जाणवलं ते आपल्यासमोर मी मांडणार आहे. रामरक्षा आपल्या नित्य पाठामध्ये असते आणि त्या रामरक्षेमध्ये रामांच्या विविध स्वरूपाचं आणि त्यानुसार त्या गुणांचं वर्णन आलेलं आहे. आणि ते गुणांचं वर्णन आपल्या अंतरामध्ये उतरवून आपण जेव्हा रामरक्षा ही आचरणामध्ये आणू, तर रामरक्षा जेव्हा आचरणात येईल तेव्हा सचिराई सुखी पुत्री विजयी विनयी भवेत, म्हणजे शंभर वर्षाचं आयुष्य आणि आरोग्य आपल्याला प्राप्त होईल. उदाहरण द्यायचं झालं तर शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजाः. इथे शिराचं म्हणजे डोक्याचं रक्षण हे राघव स्वरूपाच्या रामाने माझं करावं आणि असं तिथे सांगितलंय. मग तिथे राघव नामाचाच राम का अभिप्रेत आहे आणि डोक्याचं रक्षण राघव नावाच्याच रामाने का करावं? शिरो मे राघव पातु भालम दशरथात्मजाः. भालप्रदेशाचं रक्षण हे कोणी दशरथात्मज राम जो आहे त्याने करावं असं रामरक्षेत आहे. मग दशरथात्मज राम रामाने भालप्रदेशाचं रक्षण का करावं, तिथे दशरथात्मज स्वरूपाचा राम का आहे? अशा विविध विषयांचं, एकूणच रामरक्षेचं आणि त्या मागच्या गूढ अर्थाचं, मतित अर्थाचं आपण चिंतन करणार आहोत. या पुढच्या पुढील भागांमध्ये याविषयी चिंतन मी मांडणार आहे. आपण या चॅनलला जोडून राहा. लवकरच आपण प्रत्येक भागामध्ये प्रत्येक श्लोकाचं आणि त्या मागच्या मतित अर्थाचं, गूढ अर्थाचं विवरण करणार आहोत. धन्यवाद.